नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विमा संदर्भात एक आनंदाची बातमी आहे. तर उद्यापासून पीक विमा 100% या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर त्यामध्ये 75% पीक विमा उर्वरित वाटप जे आहे तर या जिल्ह्यांमध्ये होणार आहे. तर त्याचा जो काही GR आहे, त्यानंतर भरपाईची रक्कम कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे व कोणत्या जिल्ह्यात त्याची वाटप, त्यानंतर तुमच्या बँक खात्यात किती पीक विमा जमा झालेला आहे ते कशाप्रकारे पाहायचं आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये जे काही जिल्हे आलेले आहेत, तर यामध्ये जे आहे पहिला जो जिल्हा आहे गडचिरोली, तर यामध्ये जून जुलै त्याचप्रमाणे ऑगस्टमध्ये जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे त्यानंतर जे काही खरीप पीक विमा 2023चा राहिलेला आहेत गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, पुणे, सातारा, सांगली, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला पीक विमा असं तुम्हाला टाकायचं आहे. सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं जी पहिली लिंक येईल प्रधानमंत्री फसल विमा योजना या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर सर्व शेतकरी बांधवांच्या उद्यापासून ज्या पीक विमाचा वाटप सुरू झालेला आहे, तर लाडकी बहीण योजनेच्या सर्व महिलांच्या बँक खात्यात जे काही 4,500 रुपये आहे ते आज जमा झालेले आहे. त्याचप्रमाणे उद्या जे काही पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत, तर ते कशाप्रकारे चेक करू शकता की तुमच्या बँक खात्यात जमा झाला की नाही. तर तुम्ही जे आहे सर्वात पहिले तुम्ही तुमच्या जिल्ह्यांची यादी चेक करून घ्या की तुमच्या जिल्ह्यात कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे व आतापर्यंत कोणत्या शेतकऱ्यांना मिळालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला किती पीक विमा जमा झालेला आहे ते सुद्धा घरबसल्या चेक करू शकता. तर आपलं जे काही मागच्या वर्षीचा म्हणजे 2023चा खरीप पीक विमा आपण सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर आतापर्यंत आपलं जे काही स्टेट आहे त्या स्टेट सिलेक्ट करून घेऊया पहिले. त्यानंतर आता या जिल्ह्यांमध्ये अहमदनगर आहे, अकोला आहे, अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, बीड आहे, बुलढाणा आहे, भंडारा आहे, चंद्रपूर आहे, धुळे आहे, गडचिरोली आहे, सिंधुदुर्ग आहे, गोंदिया, हिंगोली, जालना आहे, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. एकूण 34 जिल्ह्यांचा समावेश आहे. जे काही उर्वरित जिल्हे राहिलेले आहेत, तर आज उद्यापासून सर्व शेतकरी बांधवांच्या DBTच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये जे काही पैसे आहेत ते जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. तर तुम्ही तर बघू शकता आतापर्यंत जे काही पीक विमा टोटल फार्मर बेनिफिट्स आतापर्यंत जे काही शेतकऱ्यांना मिळालेले आहे, टोटल क्लेम पेड किती झालेले आहे ते सुद्धा तुम्ही इथून बघू शकता. त्याचप्रमाणे इथून रब्बीचं सुद्धा तुम्ही जे इथून चेक करू शकता की तुम्हाला किती पीक विमा तुमच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. तर इथं आपण 2023 सिलेक्ट करू देऊ. त्यानंतर इथं आपलं जे काही सेशन आहे तिथं 2023 केलेलं आहे. त्यानंतर रब्बी, त्याचप्रमाणे आपल्याला महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता जे की आतापर्यंत पेड झालेले आहे, तर टोटल बेनिफिशरी पेड्स तुम्ही बघू शकता 10,000, 474, 2552. त्याचप्रमाणे टोटल क्लेम पेड आतापर्यंत झालेला आहे व वाटपसुद्धा रब्बीचासुद्धा सुरू झालेला आहे. तर आपण ज्या पुन्हा बॅक येऊया. तर आता पाहणार आहे तुमच्या कोणत्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते जमा झालेले आहे. तर तुम्हाला इथं पीक विमा पुन्हा टाकायचं आहे. पुन्हा प्रधानमंत्री फसल विमा योजना या वेबसाईटवरती यायचं आहे. ज्यांना पीक विमा मिळालेला नाही तर त्यांनी ऑनलाईन तक्रार नोंदवून घ्या. तर इथं तुम्हाला रिपोर्टचं एक ऑप्शन दिसेल, यावरती क्लिक करून तुम्ही तुमची ऑनलाईन तक्रार कॉलच्या रेकॉर्डिंगद्वारे लावू शकता. तर इथं फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती ज्या क्लिक करायचं आहे, farmer log in, log in for farmer या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. साईज आता अपडेट झालेली आहे. तर ज्या कोणाचं तुम्हाला चेक करायचं असेल तर तुम्हाला इथं जर तुम्ही दोन्ही फॉर्मला एकच मोबाईल नंबर दिलेला असेल तर त्या कस्टमरचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. कॅपचा जसे तसं तुम्हाला इथं टाकायचं आहे, कॅपिटल स्मॉल. त्यानंतर इथं जे आपण सर्व डिटेल्स टाकून घेऊया. त्यानंतर इथं तुम्हाला रिक्वेस्ट फॉर OTP ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आपण जे काही मोबाईल नंबर टाकला त्यावर एक OTP येईल. तर आपल्याला इथं आधारचा ऑप्शन आलेला आहे. हे काय याचं कारण म्हणजे दोन्ही फॉर्मला एकच नंबर दिलेला आहे त्यामुळे. तर आता मला इथं आधार नंबर टाकून त्या शेतकऱ्यांचं चेक करावं लागेल की त्याच्या कोणत्या खात्यात याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा झालेले आहे. तर लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे की पैसे खात्यात जमा झाले की नाही. तर त्यानंतर आपल्याला रिक्वेस्ट फॉर OTP ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता OTP जे आहे इथं सेंड झालेलं आहे. तर तुमचा जो काही मोबाईल नंबर जे की तुम्ही पीक विमा फॉर्म भरताना दिला होता तेच नंबर तुम्हाला इथे टाकून लॉग इन करायचा आहे. तर इथं तुम्ही रिसेंट OTP सुद्धा करू शकता. तर इथं आपल्याला OTP आलेला आहे. तर इथं आपण कॉपी करून डायरेक्टली इथं पेस्ट करणार आहे. पेस्ट केल्यानंतर इथं सबमिटचं एक ऑप्शन दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता आपलं जे काही पेज आहे तिथं ओपन झालेलं आहे. त्यानंतर इथं तुम्ही मी थोडं झूम आउट करत आहे. त्यानंतर इथं इयर्स बघू शकता 2023 आहे. त्यानंतर इथं रब्बी पीक विमा आहे. तर रब्बी पीक विम्याचा टोटल क्लेम किती पेड झाला ते आपण आता पाहणार आहे. तर इथं खाली यायचा थोडं झूम इन करून तर टोटल क्लेम पेड इथं आपल्याला 00 दाखवत आहे, म्हणजे या शेतकऱ्यांना रब्बी पीक विमा जमा झालेला नाही. तर आता पुन्हा आपण इकडे येऊ. त्यानंतर इथं आपण रब्बीच्या जागी खरीप सिलेक्ट करू. खरीप सिलेक्ट केल्यानंतर इथं पुन्हा आपल्याला इकडे बॅक साईडला यायचं आहे. त्यानंतर इथं झूम इन केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता टोटल क्लेम की पेड किती झालेला आहे. तर या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात टोटल क्लेम आतापर्यंत जमा झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक खात्यात त्याचे पैसे जमा झाले आहे. तर इथं टोटल क्लेम पेड या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता थोडी इन्फॉर्मेशन मी प्रायव्हसीसाठी ब्लर केलेली आहे. तर इथं तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर दाखवेल, ॲप्लिकेशन कोणत्या पिकासाठी किती पिकाची रक्कम ते तुमच्या बँक खात्यात जमा झालेली आहे, इथून टोटल क्लेम पेड किती झालेला आहे ते तुम्ही इथून चेक करू शकता. तरीसुद्धा या संदर्भात तुम्हाला काही अडचण जात असेल, अधिक तुमच्या बँक खात्यात पीक विमा जर जमा झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल व तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे तर तुम्ही आधारच्या वेबसाईटवर जाऊन चेक करू शकता. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी व तुम्हाला जर पीक विमा मिळालेला नाही तर ऑनलाईन तक्रार कशा प्रकारे करायची यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व या संदर्भात काही अडचण असेल, अधिक तुमच्या बँक खात्यात पीक विमा जर जमा झालेला नसेल तर भरपूर जणांचे कमेंट्स येतात की आमच्या बँक खात्यात पीक विमा अधिक जमा झालेला नाही. तर अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर अशा प्रकारे चेक करून घ्या, टोटल क्लेम पेड किती दाखवत आहे. जर तुम्हाला पीक विमा जवळ जमा झालेला नसेल तर ऑनलाईन तक्रार करून घ्या. तर पीक विमा तुम्हाला 72 किंवा त्याच्यानंतर 2 किंवा 3 दिवसांमध्ये तुमच्या बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून तिथं जमा होईल. तर पीक विमा संदर्भात काही अडचण असेल तर जर तुम्हाला आधी काही पीक विमाचा क्लेम करता येत नसेल, ई पीक पाहणी राहिलेली असेल, काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.